अ, भाभी, तुमचा आज वाढदिवस आहे. आज तुमचं घरी सासूबाईंनी औक्षण केलं. अ, काय तुमच्या नेमक्या भावना? आता तुम्ही कशा पद्धतीनं या दिवसाला सुरुवात करणार?
माझी सुरुवात आमचे जे खरे देव मी जे घरापासून पाहते ते आमचे आईवडील असतात, सासू सासरे असतात. आणि फॉर्म भरायच्या दिवशीसुद्धा माझी आईने मला औक्ष औक्षण केलं. आजहीसुद्धा वाढदिवसामध्ये मी औक्षण केलं आणि मग त्याच्यानंतर मी घरातून बाहेर पाय काढणार आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीचं स्थापना दिवससुद्धा आहे. तर हे जेही म्हणा की योगायोग आहे की भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आणि माझा वाढदिवस दोन्ही एकच दिवस आहे. तर याच्यानंतर मी आता जाऊन बा आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यालय तिथे जाऊन तिथे आम्ही सेलिब्रेशन करू आणि मग माझी दिवसाची सुरुवात मी करणार आहे.
माग
यावेळेस तुम्ही भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आणि तुमचा वाढदिवस हा एकाच दिवशी साजरा करताय. हा एक अ, दुग्ध शर्करा योग आहे. कसं पाहता याच्याकडे?
खूप पॉझिटिव्ह. नवनीत राणा, रवी राणा हम नेहमी पॉझिटिव्ह विचार करून आपले पावलं पूर्ण पुढे घेतात आणि त्याच पद्धतीने मी एव्हरी डे माझ्यासाठी दर एक सकाळ एक नवीन ऊर्जानी निर्माण होते. आणि आजही सुद्धा जे वाढदिवस आहे की एवढे वर्ष लोकांची सेवेमध्ये मी दिलेलं आहे आणि देवासाठी देवाला मी नेहमी नमन करून हेच धन्यवाद करते की जेवढे दिवस मी जगली हा लोकांचे सेवेसाठी योगदान मी दिलं, त्याच्यासाठी धन्यवाद नेहमीच करत असते मी.
मागील वर्षी सहा तारखेला हनुमान जयंती आली होती आणि आज स्थापना दिवस आहे भाजपचा. योगायोग आता निवडणूक जवळ आहे.
जो व्यक्ती पॉझिटिव्ह असते त्याच्यासोबत योगायोग असे खूप काही गोड विषय असतात. ज्या दिवशी नामांकन भरल्या भरायला मी निघाली होती, मंचावरनंच मंचावरच आम्हाला फोन आला की सुप्रीम कोर्टचा असा असा निकाल लागला. तर हे सगळी गोष्टी देव तुमचे पाठीशी आहे हे दाखवण्याचा सगळ्यात मोठे हे पिरियड असतात आणि त्या काळाला मी खूप मनापासून एन्जॉय आणि धन्यवादसुद्धा करतो देवाचे.
जोडी जी आहे ती महाराष्ट्रात फेमस असते. अं, दोघी राजकीय क्षेत्रात तुम्ही वावरत असतात, वेळेचा खूप अभाव असतो. कधी रविभाऊंनी नेलं वाढदिवसाच्या दिवशी सेलिब्रेशन वगैरे?
काय सेलिब्रेशन, आमचं सेलिब्रेशन जेव्हा लोकं बुके घेऊन येतात, डोक्यावर हात ठेवतात, प्रेमाने दोन शब्द बोलतात, आमचं सेलिब्रेशन्स त्याच दिवशी असते. कारण रोजमर्रा एक राजकीय क्षेत्रामध्ये असल्यानंतर खूप सारे परिश्रम आम्ही लोकं पाहत असतो, राजकीय लोकं.
आणि खूप सारा संघर्ष असतो आणि त्या काळामध्ये जेव्हा लोक स्वपूर्तीने बुके घेऊन येतात, काही गिफ्ट्स घेऊन येतात, डोक्यावर आशीर्वाद ठेवतात, मला वाटतं याच्यापेक्षा जास्त मोठं सेलिब्रेशन माझ्यासाठी होऊ शकत नाही. आणि जेव्हा लोकांसाठी आपण सेवेसाठी या मैदानात आहे तर पर्सनल लाईफ हे हंड्रेड पर्सेंट झिरो असते, त्याच्यात काहीच डाऊट नाही. हां, रवीजी जेव्हा प्रेमाने दोन शब्द असं म्हणतात की वाढदिवसाची खूप शुभेच्छा, खूप पुढे जाशील, मला वाटते जीवनातला सगळ्यात मोठं गिफ्ट त्यांचे ते दोन शब्दात असते आणि ते घेऊन मी माझी सुरुवात करते वाढदिवसालाही सुद्धा.
ठीक.
हॅलो, हां सर. केबल प्रॉपर लावली आहे. जीतू.
अरे मेरे ना ऊपर भी एक एनवेलप कहाँ रखा है तुमने तुम्हारे वाला?
येलो वाला वो आपका ड्रेसिंग है ना वहाँ पे.
और मिल जाएगा अभी.
ड्रेसिंग है ना तिथे.
गोपाल मामा, तिथे वरती एक माझी ड्रेसिंग आहे ना आतमधली, तिथे एनवेलप पडला माझा त्याच्यात.
तिथे येलो कलर
हा,
हां,
दिलाय ठीक.
जीतू.
जियो हजारों साल, साल के जियो पचास हजार.
साल के पचास है.
उषा नाही नाही Happy birthday.
Thank you. Envelope असते आशीर्वादाच्या रूपाने हा.
ही आशीर्वादाची भेट आहे.
एक मिनिट भाभी, भाभी पकडून ठेवा.
दरवर्षी आहे. आई, आता मी काढू का सगळ्यांसमोर?
हो,
अमोलदा, अमोलदा, अमोलदा,
अरे हे हा मी बरोबर आहे.
नोट असेल तेवढे हा महत्वाचा विषय आहे. दिले यार बापरे, साडी
अरे धक्का नका देऊ ना.
नाही नाही नाही.
होऊन जाते.
या नोटाचं महत्व नाही आहे, पण डोक्यावर आशीर्वादाच्या रूपाने हे जे नेहमी दरवर्षी भेटते, हिचा खूप महत्व आहे.
<laughs> मीच घेतो, मीच घेतो ते, मीच घेतो, मीच घेतो.
बांगड्या भरण्यासाठी असते त्याच्यात, काही वेळीस काही वेळी साड्या देण्यासाठी असते.
हा हा
तर मला वाटतं हा हे आईचं प्रेम आहे.
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
सौ सविता गंगाधर राणा हा लिहिलं ये बरं असं.
अमोलदा,
थांब ना रे.
अरे देवा, छान.
हात नका ना, अहो धक्का नको देऊ ना.
धक्का नको देऊ हे. हा बघ ना. तुझ्या लग्नासाठी तर हमेशाच करतो.
जितू. ओके.
ननंदबाई येते का तू? मस्त आनंद येते आईचे घेतल्यानंतर. आज तर खूप जास्त दिले आहे मला. नाही, दरवर्षी एक नोट दोन नोटच असते. मी म्हणते जेवढं देऊ शकते तेवढाच देणार आहे. आज ते बा. आणि माझ्या दुसरी न- नणंदबाईचे पाकिट आलेलं आहे. हे खूप जुनी प्रथा आहे की आपला प्रेम या पद्धतीने आपण दाखवतो आणि अम, घ्यायची इच्छा नसते, पण असं वाटतं की मोठ्याने आपला प्रेम याच्या रूपाने कुठे ना कुठे दिलेला आहे. आणि आईचं तर नेहमी असते, बांगड्या भरून घेशील आणि जे मी खूप कमी घालते, छान साडी घेशील. तर मी नेहमी जेव्हाही घेऊन येते तर आईला मी सांगून देते की हे पैसे तू दिले होते, ही साडी मी आणली म्हणून.